हा आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल मध्यंतरी समाज माध्यमांवर डोंबिवली पूर्वेतील डोंबिवलीतील मॉर्डन प्राईड हॉटेलच्या समोर कस्तुरी प्लाझालगत डोंबिवली पूर्व येथे मार्गिकेयस महिन्यापूर्वी किट्टा आणि शेट्टी मार्ग असा फलक लावण्यात आला होता तसेच त्या फलकावर डोंबिवली खाद्य संस्कृतीचे जनक आणि डोंबिवली भूषण अशी पदवी स्वर्गीय किट्टा अण्णा शेट्टी यांच्या नावापुढे लावण्यात आली यावर पंचमहाभूत सर्वेश्तरे यांनी आपल्या जमिनी आपली गावा आपले रस्त्यांना आपलीच नावा असं म्हणत समाज माध्यमांवर निषेध व्यक्त केला त्याच अनुषंगाने आज डोंबिवलीतील स्थानिक भूमिपुत्र चळवळीतील हरिभक्त परायन विनीत महराज शोभा पाटील गायक केतन पाटील पाटील नितेश दयानंद म्हात्रे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना भेटून विचारला सोबतच डोंबिवलीचे खाद्यसंस्कृतीचे जनक हे इकडचे भूमिपुत्र असून अशी पदवी कशी दिली जाते हे देखील विचारले आणि संबंधित विभागात माहितीचा अधिकार अर्ज देखील आला तसेच इकडील भूमिपुत्रच इथला खाद्य संस्कृतीचा जनक आहे तर अशा पदव्या कशा लागतात असा सवालही हरिभक्त परायण विनीत महाराज मात्रे यांनी केलाय रामकृष्ण आहे आम्ही सर्वजण आज या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जमलेलो आहोत विषय असा आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंडरमध्ये येणारा मॉडर्न कॉफीचा टाटा पॉवर लाईनीचा रस्ता त्या लाईनीला किट्टा अण्णा शेट्टी हा मार्ग दिलेला असं नामकरण केलेलं आहे आणि त्या नामकरण बोर्डावरती डोंबिवलीचे खाद्य संस्कृतीचे जनक आणि डोंबिवली भूषण ही पदवी किट्टा अण्णा शेट्टी यांना या सदग्रस्तांना दिलेली आहे माझी नम्रतेची विनंती आहे की कल्याण डोंबिवली म्हटलं मुंबई म्हटलं की ठाणं म्हटलं की ही कोळी संस्कृती आणि आगरी कोळी संस्कृतीमध्ये ही आगरी परंपरा आणि आगरी परंपरेमध्ये आगरी भोजन आगरी खानालय हा त्यामुळे इथल्या डोंबिवलीमधल्या भूमिपुत्रांना कुठेतरी डवलण्याचं काम प्रत्येक प्रेरणात केलं जातं कारण की डोंबिवलीचं खाद्यसोषजजनक हे एखाद्या साऊथ इंडियन माणसाला देण्याच्या पदवी दिलेली आणि ते सावंत इथल्या माणसाचं त्या पदवी देण्याबद्दल काय त्यांच्याविषयी मनामध्ये खूप आदर आहे पण त्यांचं सामाजिक कार्य काय करता हे समाज डोंबिवली ही पदवी दिली डोंबिवलीकरता त्यांनी काय कार्य केले की ते डोंबिवली करता किंवा त्यांच्या हॉटेल्स आहेत त्या हॉटेल्समध्ये गोरगरिबांना जेवण देतात किंवा काय अन्य अन्य जे काय कार्यक्रम त्यांनी काय राबवले आहेत का करता काय कार्य त्यांचं आहे आणि मग ही पदवी देत असताना त्याच्याकरता काय निकष आहे ही पदवी कोणाला दिली जाते किंवा ती कोण देतोय याचा पाठपुरावा करण्याकरता आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये आलेलो आहे त्याकरता आ अतिरिक्त आयुक्त यांच्याशी आम्ही भेट घेतलेली आहे आणि त्यांचा सुद्धा या पत्राद्वारे घेतलेलं आहे की हे पाठपुरावा कोणी केला की पदवी कोणी दिली आणि ही पदवी देण्याकरता काय लागतं किंवा कोण देऊ शकतो कारण की डोंबिवलीचे भूमिपुत्र मूल हे आगळीकोली आहेत त्याच्यामुळं कोलींनी ही संस्कृती जपून ठेवलेली आहे कोली संस्कृतीने खाद्यपदार्थाच्या नावाने त्यांची एक मान ठेवलेला आहे त्याच्यामुळं याचा पाठपुरावा लवकरात लवकर आम्हाला शासनाने द्यावा प्रशासनाने ही मागणी करतोय काम धन्यवाद